महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गेला महिना दीड महिन्यापासून बीड जिल्हा राज्याच्याच नाही तर जगाच्या नकाशावर आला आहे. जिल्ह्यातील विविध घोटाळे गाजत आहेत. त्यात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राजकीय गुंडगिरी चव्हाट्यावर आली आहे. परळी पॅटर्न, पीक विमा, हार्वेस्टर घोटाळ्यांच्या मालिकेनं बीडची जगभरात बदनामी सुरू आहे. त्यात आता जिल्हाधिकाऱ्यांनी अजून एक मोठी कारवाई केली आहे. बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी जिल्ह्यातील तेरा सरपंच तर चारशे अठरा सदस्यांचं सदस्यत्व रद्द केलंय. जात वैधता प्रमाणपत्र वेळेत सादर न केल्यानं जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश दिले आहेत. या आदेशानं राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आष्टी, अंबाजोगाई, वडवणी, पाटोदा, माजलगाव, केज आणि धारूर तालुक्यातील चारशे तेरा ग्रामपंचायत सदस्य आणि तेरा सरपंचांचे सदस्य रद्द केले आहेत. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती नागरिकांचा मागास प्रवर्गासाठीच्या राखीव असलेल्या जागांवर निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीस जातीचं प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र निवडून आलेल्या दिनांकापासून बारा महिन्यांच्या कालावधीत सादर करणं आवश्यक आहे. मात्र दोन हजार वीस पासून पुढे झालेल्या ग्रामपंचायत सार्वत्रिक आणि पोटनिवडणुकीमध्ये राखीव प्रवर्गातून निवडून आलेल्या अनेक सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी त्यांचे जात वैधता प्रमाणपत्र विहित मुदतीत सादर न केल्यानं त्यांचं सदस्यत्व रद्द करण्यात आलंय. परिणामी जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी आष्टी, अंबाजोगाई, वडवणी, पाटोदा, माजलगाव, केज आणि धारूर तालुक्यातील चारशे तेरा ग्रामपंचायत सदस्य आणि तेरा सरपंचांचे सदस्य रद्द केले. दरम्यान राज्यातील जात वैधता प्रमाणपत्र समित्या या विना अध्यक्षच गाडा हाकत असल्याचं समोर येतंय. राज्यातील बत्तीस जात वैधता प्रमाणपत्र समितींना अध्यक्षच नसल्याचा आरोप काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी केलाय. राज्यात केवळ चार समित्यांवरच अध्यक्ष असल्याचं ते म्हणाले. त्यामुळे जखम डोक्याला आणि इलाज पायाला अशी अवस्था असल्याचा आरोप करण्यात येतोय. तर दुसरीकडे अनेक सरपंच हे या निर्णयाविरोधात हायकोर्टात धाव घेण्याच्या तयारीत असल्याचं समजतंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.